भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी. भिंगार शहरात निषेध आणि बंद. सदर घटनेचा मास्टरमाइंड कोण याची पण सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात निवेदन सादर. भिंगार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात कागदावर मजकूर लिहून अवमानकारक करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी. सदर घटनेचा मास्टरमाइंड कोण याची पण सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. या मागणीसाठी आज भिंगार शहरात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. भिंगार येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नागरिकांनी व महाविकास आघाडीच्या सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी निषेध सभा घेतली. त्यानंतर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात निवेदन सादर करून संबंधित व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ भिंगार बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला शहरातील व्यापारी, नागरिक, तरुण वर्ग आणि सर्व समाज घटकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आयोजकांनी या ऐक्यासाठी सर्व व्यापारी बांधवांचे मनपूर्वक आभार मानले. निवेदनात म्हटलेलं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार असून त्यांनी सर्व जाती धर्मातील लोकांना समान न्याय, स्वातंत्र्य व बंधुतेचा अधिकार दिला. त्यांच्या विरोधात अवमानकारक मजकूर लिहिणे हे समाजविघातक आणि संविधानाच्या मूल्यांचा अपमान करणारे आहे. अशा कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात कोणताही व्यक्ती असे कृत्य करण्याचे धाडस करणार नाही. यावेळी सचिन नवगिरे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला संविधानासारखा अमूल्य वारसा दिला आहे. त्यांच्या कार्यामुळे आज प्रत्येक भारतीय नागरिकाला समानतेचा अधिकार मिळाला आहे. त्यांच्याविषयी अपमानास्पद मजकूर लिहिणे हे केवळ व्यक्तिविरोधी नाही, तर देशाच्या संविधानाचा आणि लोकशाहीचा अपमान आहे. अशा समाजकंटकांना कायद्याने कठोर शिक्षा व्हावी अशी आमची ठाम मागणी आहे. याप्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये अथर खान, समीर पठाण, सचिन नवगिरे, रोहन शेलार, सागर चाबुस्कवार, जावेद शेख, मोहसिन पठाण, बाळासाहेब भिंगादिवे, सुशील कदम, निखिल शेलार आदींचा समावेश होता. नागरिकांनी जय भीमच्या घोषणांनी परिसर दुमदुमला.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक तीन चार दिवसापूर्वी जी दुर्दैवी घटना घडली होती, त्याच्या निषेधार्थ भिंगारच्या सर्वपक्षीय रहिवाशांनी, दुकानदारांनी, सर्व जनतेने स्वफूर्तीने बंद पाळला होता. आज सदर बंद हा यशस्वीरित्या झालेला आहे, शांततेच्या मार्गाने झालेला आहे. त्यानिमित्त सर्व भिंगारवासियांचे आम्ही आभार मानतो सर्व पक्षांच्या वतीने आणि जी दुर्दैवी घटना घडलेली आहे त्याचासुद्धा आम्ही निषेधच करतो. अशा घटना वारंवार घडू नये यासाठी प्रशासनाने कठोरात कठोर कारवाई करावी आणि याच्या मागचं जे मास्टर माइंड असतील किंवा ही घटना कोणी करायला लावलेली आहे का त्याचा शोध घेणं फार गरजेचं आहे. आदरणीय बाबासाहेबांनी एकच शिकवण दिलेली आहे, संघटित राहा, एकत्र राहा. त्या दृष्टिकोनातून आम्ही आमची पुढची वाटचाल करणार आहोत आणि बाबासाहेबांनी जे संविधानात आम्हाला अधिकार दिलेले आहे त्या संविधानाचा पुरेपूर वापर करून आम्ही न्याय हक्कासाठी लढत राहू.
आज सबंध भिंगारवासीय यांनी जो बंद पाळलेला आहे, कारण दोन तीन दिवसापूर्वी बाबासाहेबांचे अवमान करणारा मजकूर हा आपल्या उड्डाणपुलावरून लिहून तो खाली फेकण्यात आला. तर तो जो कोण आरोपी आहे त्याला प्रशासनाने पकडलेला आहे. त्या आरोपीवर कठोरची कठोर कारवाई करण्यात यावी. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलेलं आहे, त्या संविधानातून संपूर्ण देश चालतो आणि त्याच संविधानाच्या संविधानाचे जे निर्माते आहेत त्यांच्याबद्दल असा अवमानकारक मजकूर हा या व्यक्तीने लिहून एक प्रकारे जा जातीय दंगल घडवण्याचं काम या माणसाने जे केलेलं आहे, तर त्या त्याचा आम्ही भिंगार शहराच्या वतीने, नागरदेवळे भागाच्या वतीने त्या त्या माणसाचा आम्ही निषेध करतो. व आज सकाळी भिंगार शहर शहरामध्ये जो सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये जो बंद पाळण्यात आला होता, सबंध व्यापाऱ्यांनी या आपली दुकाने स्वतःहून, त्यांना सांगण्याचीही गरज पडली नाही, आणि स्वतःहून ही दुकानं बंद ठेवली. त्याबद्दल सबंध भिंगारवासियांचे मी भिंगारवासीय व्यापाऱ्यांचे मी आभार मानतो व अशा घटना वारंवार घडू नयेत यासाठी प्रशासनाने काहीतरी उपाययोजना कराव्यात. महापुरुषांचे जे पुतळे आहेत, आज देशामध्ये अखंड म्हणजे सर्वच महापुरुष महापुरुषांचे पुतळे आहेत दे देशामध्ये, देशाच्या बाहेर आहेत, पण देशाच्या बाहेर असा कोणताही प्रकार असा घडताना आपल्याला पाहायला मिळत नाही. जेणेकरून महाराष्ट्रात दे आपल्या महाराष्ट्रामध्ये असे कोणतेही कोणताही प्रकार घडता कामा नये, त्यासाठी प्रशासनाने त्या ठिकाणी कॅमेरे लाव लावण्याची गरज आहे. कॅमेरे जर लावले तर असा कोणताही प्रकार घडणार नाही. तसेच दोन ते दोन तीन दिवसापूर्वी आपल्या देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका विकृत मनोवराती मनोविकृत माणसाने त्यांच्यावर जो बूट फेकून त्यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्याचा देखील आम्ही सर्वांच्या वतीने, भिंगारवासियांच्या वतीने आम्ही निषेध करतो. आमच्या नगर दक्षिणचे खासदार यांनी गांधीगिरी करत त्याचा निषेध केलेला आहे. असा एकही आमदार नाही, खासदार नाही की ज्यांनी त्या माणसाचा निषेध केलाय. आपल्या महाराष्ट्रात एक एकमेव खासदार असे आहेत निलेश लंके साहेब, त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे.
एवढं बोलतो, थांबतो.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक माती फिरून एक दोन तीन दिवसापूर्वी काही पत्रक लिहून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उड्डाणपुलावरनं खाली फेकून दिले आणि ते काही लोकांच्या वाचण्यात आल्याच्या नंतर जो काही सामाजिक सलोखा जो बिघडायचं काम चालू करण्याचा उद्देश होते कोणाचा, तो तिथं सिद्ध साध्य करण्याच्या दृष्टीने त्यांनी केला गेला. परंतु त्याच्यावरती सर्व समाजाने थोडी शांततेची भूमिका घेतली, समजदारीची भूमिका घेतली आणि संबंधित जो कोण आरोपी होता त्याला पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर अटक करून त्याला त्याच्यावरती कठोर कारवाई करण्याचे जो काही कलम असतील ते पण त्याच्यावरती दाखल केले गेलेले आहेत. आम्ही परवा दिवशीच एस पी साहेबांनाही भेटलेलो होतो. तर त्याला अटक केल्याच्या नंतर भिंगार शहराच्या लगतचे आणि भिंगार शहरातल्या लोकांनी आज जो स्वयंस्फूर्तीने बंदला जो पाठिंबा दिला आणि त्याच्यामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्वप्रथम सर्व पक्षीय व कार्यकर्त्यांच्या वतीने सर्व दुकानदारांचे आम्ही आभार व्यक्त करतो, समस्त जनतेचे आभार व्यक्त करतो. आणि या पुतणं जे काही माते फिरू लोक आहेत, जे आज सर्व समाजामध्ये सामाजिक दरी निर्माण करण्याचा जो काही घाणेरडा प्रकार करण्याचा उद्देश ठेवून हे कामं करले जात आहेत, याला कुठेतरी पायखोटी बसावी याच्यासाठी प्रशासकीय पातळीवरती कठोरात कठोर पावलं उचलून यांचा जो कोण मास्टरमाइंड असेल त्याला शोधून त्याच्यावर देखील जे ॲट्रॉसिटी असेल, आणखी काही मोठाले कलम असतील की ज्याच्यातून त्याच्यावर कारवाई झाली तर भविष्यामध्ये कुणी ते कारवाई पाहून परत असे कोणते घाणेरडे प्रकार करायला धजावणार नाही, अशा पद्धतीने आम्ही प्रशासनाला मागणी करतो आणि याच्यातून त्यांच्यावरती चांगले जरब बसावा असं त्यांनी त्याच्यावरती कारवाई करावी हीच विनंती राहील.